हे अशा तऱ्हेने आमची दुसरी पण वस्तू आलेली आहे. अरे वा, जबरदस्त असं झालेले आहे ढाल तलवार. तांबे काकांनी वेळेत आणून दिल्या दीड महिन्यानी.
वेळेत झालं गेलं ना, काम एक नंबर.
वेळेत वेळेत म्हणता पंधरा दिवसात म्हणता तलवारी मात्र सनसनीत केलेले आहे हा.
आपलं काम कधी हे होत नाही.
छान.
तलवार लॉक राहणार आहे.
ते सांगतो तुम्हाला काय करायचं ते.
लॉक राहणार ना ते वरती? हा,
काय करूया,
नाही वरती मोठा आहे म्हटलं लॉक राहणार की.
उद्या जरा आणि जरासं ह्याला पॉलिश करूया जरा, जरा चळ पडलेले ते.
छान. ही ढाल तलवार तांबे काकांकडून करून घेतलेली आहे.
तांबे काकांना पितळेची ढाल तलवार दिलेली आहे.
सोन्याहून पिवळी अशी तलवार. हे सिंहमुख आले, हे चार त्यांनी हे ठेवले. तलवारी हेवी जास्त आणि मस्तच अप्रतिम अशी ढाल तलवार झालेली आहे.
एक एक किलोची सांग.
आणि पाडव्याच्या मुहूर्तावर आज मिळाले हेच आमचं नशीब चांगलं म्हणायचं.
एक एक किलोची सांग.
वजन वेट हे जे, म्हणजे हे वजनावर करून घेतले आम्ही, तयार करून घेतले. माझा माझे मी येऊन घेतलेत.
त्यांचा धंदा जरा वाढू दे बाबा.
आपको लगता होगा वैष्णवी में कुछ तो बात है, लेकिन वैसा नहीं है. वैष्णवी में बहुत सारी बातें हैं जो आपको पता नहीं है. Please subscribe my channel.